BHN न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दीपक सगर. श्री क्षेत्र पंढरपूर येथे 14 जानेवारी मकर संक्रांतीनिमित्त राजा सगरपुत्र महातपस्वी राजा भगीरथ जयंती उत्सव कार्यक्रमाचे आयोजन राजा भगीरथ चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई पंढरपूर यांच्या वतीने करण्यात आले. ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप सगर यांच्या हस्ते भगीरथ पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंढरपूर सगर गवंडी समाजाचे अध्यक्ष जालिंदर सगर होते. यावेळी भजन संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्रुती रामचंद्र सगर या लहान मुलीने भगीरथ महाराजांचे महात्म्य वर्णन केले. तसेच 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल बापू सगर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे संचालक बंडू सगर, श्रीमती कबन सगर, चंद्रकांत सगर, विजय सगर, बाबूराव चिंगुलवारकर, दत्तात्रय गज्जलवार, किरण मरडे इत्यादी समाजबांधव उपस्थित होते.
हजारो वर्षापूर्वी रामायण महाभारत घडले. रामायण, महाभारत, भागवत, विष्णू पुराण, हरिवंश पुराण यामध्ये राजा भगीरथांचा उल्लेख आहे. कश्यप सम्राट दिलीप यांचे पुत्र राजा भगीरथ होते. राजा भगीरथने गोकर्ण तीर्थात जाऊन हजारो वर्ष तपस्या करून स्वर्गातून गंगेला भूतलावर आणले. कपिल मुनीच्या शापाला भस्म झालेले 60,000 पुत्रांचा यामुळे उद्धार झाला. गंगेमध्ये स्नान करून तीर्थाच्या स्पर्शाने 60,000 पुत्रांना मुक्त करण्याचे फार मोठे काम केले. पुढे तो अयोध्याचा राजा झाला. म्हणून 14 जानेवारी हा दिवस जन्मदिवस म्हणून साजरा करतो व सर्व सगर समाज त्यांची प्रेरणा घेतो. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत सर्व जगाला त्यांची आठवण राहणार. असे महान कार्य राजा भगीरथांनी केले. धन्यवाद.